ज्या बुरुजावर आलेला आहात हा किल्ल्यातला सर्वात उंच बुरुज आहे. या बुरुजाला टेहळणीचा बुरुज असं म्हटलं जातं, कारण याच बुरुजावरून shivaji महाराजांचे मावळे हे समुद्रातून येणाऱ्या शत्रूंच्या जहाजांवर लक्ष ठेवायचे. हा समोर दिसणारा जो समुद्र आहे तो आपल्याला माहितीच असेल, अथांग पसरलेला हा अरबी समुद्र आहे. हा समुद्र दक्षिणेकडे गोवा राज्य, कर्नाटक, केरळ ते कन्याकुमारी पर्यंत गेलेला आहे. हा समुद्र उत्तरेकडे रत्नागिरी, मुंबई, गुजरात ते कराचीपर्यंत जातो. कालच तुम्ही जो विजयदुर्ग किल्ला बघून आलात तो इकडे आहे देवगड साईडला. इथून 70 ते 80 किलोमीटरवर तो विजयदुर्ग किल्ला आहे. shivaji महाराजांनी पुढे सुवर्णदुर्ग बांधलेला आहे किल्ला दापोलीला, रत्नागिरीला. त्याच्या पुढे सुवर्णदुर्गाच्या पुढे जो आहे तो पद्मदुर्ग संभाजी महाराजांनी बांधलेला जंजिऱ्याच्या समोर. त्याच्या पुढे कुलाबा किल्ला आहे, खांदेरी उंदेरी किल्ले आहेत, हे सगळे पाण्यातले किल्ले आहेत. ज्यावेळी shivaji महाराजांनी हा किल्ला बांधला त्यावेळी गोव्यावर पोर्तुगीज राज्य करत होते. इथून गोवा 100 किलोमीटरवर आहे, तर मुंबई इकडनं 550 किलोमीटरवर मुंबई आहे. गोव्याला पोर्तुगीज राज्य करायचे तर वेंगुर्लेला 40 किलोमीटरवर डच लोकांचे राज्य चालायचं. डच लोकांच्या वखारी होत्या 40 किलोमीटरवर. रत्नागिरी, राजापूर इकडनं 200 किलोमीटरवर आहे. तिथे इंग्रजांची सत्ता होती, इंग्रजांच्या वखारी होत्या राजापूरला. कळलं का मुलांना? त्यामुळे या किल्ल्याला चारी बाजूने धोका होता. आपला किल्ला समुद्रात असल्यामुळे समुद्र मार्गेच किल्ल्यावर धोका हल्ला होणार हे shivaji महाराजांनी ओळखलं होतं आणि म्हणून किल्ल्यामध्ये सर्वात उंच हा टेहळणीचा बुरुज बांधला होता. या बुरुजावरून shivaji महाराजांच्या मावळ्यांना ज्यावेळी समुद्रातून येताना इंग्रज पोर्तुगीजांची जहाजं दिसायची त्यावेळी इथला मावळा वरती निशाण फडकून किल्ल्यातल्या सगळ्या मावळ्यांना सावध करायचा. इथे निशाण फडकलं म्हणजे शत्रू जवळ येतोय हे सांगण्यासाठी, सावध करण्यासाठी निशाण फडकवलं जायचं. म्हणून या बुरुजाला दुसरं नाव पडलं निशाण काठीचा बुरुज. आणि पहिलं नाव तुम्हाला माहिती आहे टेहळणीचा बुरुज. हे मध्ये मध्ये रिकाम्या जागा आहेत बघा, सगळ्या तोफा ठेवायच्या जागा आहेत. समोरून समुद्रातून शत्रूंनी आक्रमण केली तर shivaji महाराजांचे मावळे पण इकडनं आक्रमण करायचे. असे किल्ल्याला 27 बुरुज बांधण्यात आले होते. 27 बुरुज आहेत किल्ल्याला. आणि पाठीमागे तिकडे दारुगोळा साठवायचे जशी आवश्यकता असेल तशी. पण दारुगोळा ह्या किल्ल्यावर कधी एकत्र साठवला गेला नाही, कारण समुद्रातून तोफींचे गोळे यायचे, ते किल्ल्याच्या आतमध्ये पडायचे. एखादा गोळा कोठारावर पडला की स्फोट होण्याची शक्यता असायची, म्हणून दारुगोळा कधी ह्या किल्ल्यावर एकत्र साठवला गेला नाही, तो वेगवेगळ्या ठिकाणी साठवला गेला. आता आपण जिथे जाणार आहोत तो चोर दरवाजा बघायचा आहे. किल्ल्यावर shivaji maharaj असताना जर किल्ल्यावर हल्ला केला कोणी पण, समजा दरवाजाकडे लढाई सुरू झाली तर shivaji महाराजांना किल्ल्यातून बाहेर निसटण्यासाठी एक चोर दरवाजा अजून एक बनवण्यात आला होता, पण त्याचा उपयोग कधी झाला नाही. या किल्ल्यावर shivaji महाराजांच्या सुनबाई यायच्या ताराराणी. त्या ताराराणी साहेब आपल्या दासींना घेऊन तिथे फिरायला पण जायच्या, म्हणून त्या जागेला नाव पडलंय राणीची वेळा. पूर्वीचे लोक समुद्राच्या काठाला वेळा म्हणायचे, म्हणून त्या जागेला राणीची वेळा हे नाव दिलेलं आहे मावळ्यांनी.